सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 30 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. खेळता खेळता स्वीटीला दिवसभराच्या कडक उपवासाने चक्कर आली आणि आर्यननं तिला पाणी पाजलं आणि तो तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन निघाला. स्वीटी त्याच्या मांडीवर निपचित पडली होती आणि आर्यन थोडा घाबरला होता. तो तिला सतत हाका मारायचा, स्वीटी, ए स्वीटी, मिस सुभेदार, अगं उठ ना, असं तो तिला म्हणत होता आणि सतत तिच्या गालावर त्याच्या हाताने चापट मारत होता. गिरीश म्हणाला, आर्यन बाबा, काय झालंय स्वीटी मॅडमना? आर्यन म्हणाला, गिरीश अंकल, तिला चक्कर आली खेळता खेळता. अंकल, आता तरी फास्ट गाडी चालवा ना प्लीज, असं आर्यन थोडासा चिडून काहीसा इमोशनल होऊन म्हणाला. गिरीश म्हणाला, आर्यन बाबा, हे पहा हॉस्पिटल आलंच. आणि आर्यनने लगेच स्वीटीला पुन्हा अलगद दोन्ही बाहूमध्ये उचलली आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि म्हणाला, डॉक्टर प्लीज हिला चेक करा आणि काय झालंय पहा, ही उठतच नाही. डॉक्टरांनी तिला चेक केलं, तिचे डोळे पाहिले आणि डॉक्टर म्हणाले, पेशंटचं नाव काय आहे? आर्यन म्हणाला, Sweety, I mean Divya Subhedar. Doctor म्हणाले, ओके. आणि मग तिचं चेकअप पूर्ण केल्यानंतर डॉक्टरांनी तिला ग्लुकोजचं इंजेक्शन दिलं आणि म्हणाले, थोड्या वेळाने त्या शुद्धीवर येतील. आणि मला एक सांगा, तुम्हा दोघांचं लग्न ठरलं आहे का? आणि डॉक्टरांच्या या अचानक आलेल्या प्रश्नावर आर्यन थोडा चकित झाला आणि म्हणाला, एक्सक्यूज मी डॉक्टर, काय म्हणालात? डॉक्टर म्हणाले, मी म्हणालो की तुमच्या दोघांचं लग्न ठरलं आहे का? आर्यन थोडा बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, नो नो डॉक्टर, तुम्हाला काहीतरी गैरसमज होतोय. डॉक्टर हसून म्हणाले, it's okay, पण ही सकाळपासूनची माझ्याकडे 7वी केस आहे म्हणून मी सहज विचारलं. आर्यनला आता काहीच कळलं नाही की ते असं का बोलत आहेत. आर्यन म्हणाला, पण त्यांचा आणि आमचा काय संबंध? डॉक्टर त्याला म्हणाले, अरे आज आहे मकर संक्रांती, मग मुली इमोशनल होतात आणि लग्न ठरलेल्या मुली कडक उपवास पकडतात आणि त्याच्याच हातून उपवास सोडायचा असतो ना, ही प्रथा पाळतात आणि झेपला नाही की ही अशी अवस्था होते. आजकालच्या मुलींना हे सगळं सोसत नाही, तरीही हट्टाने त्यांना हे सगळं करायचं असतं आपल्या होणाऱ्या नवऱ्यासाठी. किंवा लग्न झालेल्या मुली जेव्हा पहिल्यांदा हे व्रत करतात तेव्हा असंच होतं. पण मुली हे विसरतात की आपली तब्येत साथ देईल की नाही हे बघत नाहीत.
आता डॉक्टरही थोडे मीडियम वयाचे होते आणि मोकळ्या स्वभावाचे होते. आणि मग ते पुन्हा म्हणाले, आणि एक कशी होती सांगू का? आर्यनसुद्धा आता त्यांच्या गॉसिपमध्ये सामील झाला, कारण तसंही स्वीटी शुद्धीवर येईपर्यंत त्याला काही कामही नव्हतं आणि डॉक्टरांचं गॉसिप त्याला आवडत होतं. आणि मग तो म्हणाला, कशी होती? डॉक्टर म्हणाले, अरे आत्ताच एक लग्न ठरलेलं कपल येऊन गेलं, त्यांचीही गोष्ट आहे. त्यानं तिला अशीच बाहूत उचलून आणली आणि तो घाबरलेला होता आणि मी तिला चेक केलं तर ती एकदम टकाटक होती. ती नाटक करत होती चक्कर येण्याचं. आणि हे ऐकून आर्यन थोडा शॉक होऊन म्हणाला, वॉट? मग काय झालं? आणि डॉक्टर म्हणाले, मग काय होणार, मी तिला विचारलं की तू असं का केलं, तर ती म्हणाली मला बघायचं होतं की तिचा होणारा नवरा तिच्यासाठी कासावीस होतोय की नाही. तिला चक्कर आली हे पाहून त्याला काय वाटेल, त्याला फरक पडतोय की नाही असं म्हणून तिला त्याची परीक्षा घ्यायची होती. आणि जर समजा त्याला काही फरक नाही पडला तर यावरून लग्न झाल्यावरही त्याला तिची काळजी नाही असं समजायचं. आणि आर्यन थोडा हसून म्हणाला, oh my god, how stupid girl, किती मूर्ख मुली असतात ना, असले ड्रामे करायची काही गरज होती का? मग डॉक्टर पुढं काय झालं? आणि डॉक्टर म्हणाले, पुढं काय होणार? मी म्हणालो हे चुकीचं आहे, मला नाही पटत, मी सांगतो सगळं खरं खरं. तर ती मला विनंती करत म्हणाली की प्लीज यातलं त्याला काही सांगू नका, आता मला खात्री पटली आहे की त्याला माझी खूप काळजी आहे. मी म्हणालो ओके, नाही सांगणार, पण तू नक्की उपवास न काही खातापिता केलास की तेही एक नाटकच आहे? आणि ती हळूच म्हणाली, डॉक्टर मी फळ खाऊन उपवास केला आहे. आणि मी तर चकित झालो. आणि आर्यन थोडा चिडून म्हणाला, चीटर कुठली, स्वतः चीट करते आणि त्याची परीक्षा घेते, सिली गर्ल. या मुलाने ना तिच्या कानाखाली वाजवली पाहिजे. डॉक्टर आता फार हसले आणि म्हणाले, you are right young man, असंच झालं. आर्यन पुन्हा शॉक होऊन म्हणाला, म्हणजे नक्की काय झालं? डॉक्टर म्हणाले, अरे म्हणजे आमचं हे सगळं संभाषण तिच्या होणाऱ्या नवऱ्यानं ऐकलं आणि त्यानं तिथेच त्याचा विश्वासघात केला म्हणून तिच्या कानाखाली वाजवली आणि आत्ताच्या आत्ता लग्नही मोडून टाकतोय असं सांगितलं. 15 दिवसांनी लग्न होतं त्यांचं आणि त्या मुलीच्या मूर्खपणामुळे मोडलं. आणि मग ती मुलगी खूप रडत होती, त्याच्या विनंती करत होती, पुन्हा कधीच खोटं बोलणार नाही असं म्हणत होती. पण त्याचा मात्र तिच्यावर काडी मात्र विश्वास बसला नाही, कारण त्या मुलाला तिनं त्याच्यासाठी उपवास केला आहे म्हणून खूप हॅप्पी वाटत होतं आणि तो खूप इमोशनल झाला होता. तिला इथे घेऊन आला तेव्हा खरंच तो खूप घाबरला होता, पण तिच्या अशा खोट्या वागण्यानं त्याने त्याच्या भविष्यात काय असेल हे ओळखलं आणि लग्न मोडलं. आणि आर्यन पुन्हा शॉक होऊन म्हणाला, ओ my God. आणि आता त्याच्या घरच्यांना सगळं कळेल तेव्हा काय होईल? डॉक्टर पुन्हा हसून म्हणाले, कळेल तेव्हा नाही, कळलं सुद्धा. त्या मुलानं इथेच फोन केला माझ्यासमोर दोघांच्याही घरच्यांना आणि मी आत्ताच्या आत्ता लग्न कॅन्सल करतोय असं सांगितलं. काही मुलं खूप इमोशनल असतात नात्यांच्या बाबतीत आणि मुलींनी असा भद्दा मजाक केला तर त्यांना आवडत नाही. आणि आर्यन धक्का बसून म्हणाला, रिअली? This is disgusting. हे असले उद्योग करायची काही गरज होती का तिला? नॉनसेन्स. मग असंच होणार. आणि स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली. इतका चांगला नवरा मिळणार होता तिला आणि गमावून बसली. मग आर्यननं आता स्वीटीकडे बघितलं आणि म्हणाला, मिस सुभेदार आणि कडक उपवास? खरंच तिनं उपवास केला असेल का आणि म्हणून तिला चक्कर आली का? पण कोणासाठी? ती कोणासाठी उपवास करेल? हिच्या लाईफमध्ये कोणी असेल का? God knows. पण हिला चक्कर कशी आली असं वाटून त्यानं डॉक्टरांना विचारलं आणि म्हणाला, doctor, what you think about this patient? या पेशंटबद्दल तुम्हाला काय वाटतं? हिला चक्कर कशामुळे आली असेल नक्की? आणि डॉक्टर म्हणाले, हिलासुद्धा चक्कर काही न खाल्ल्या पिल्ल्यामुळेच आली आहे. ही नाटक करत नाही, अगदी पाण्याचा थेंबही गेला नाही काही तास हिच्या पोटात. पाण्याची पातळी आणि डोळे खूप खोल गेले आहेत. पण हिनं नक्की उपवास आहे म्हणून काही खाल्लं नाही की आणखीन काही कारण आहे, आता तिलाच माहीत. आणि आता आर्यन म्हणाला, पण डॉक्टर, हिचं तर लग्न जमलं नाही, मग ती कशाला उपवास करेल? ही माझी रिलेटिव्ज आहे, मला माहीत आहे आणि मी तिला ओळखतो. आणि डॉक्टर हसून म्हणाले, या ना मुलींचं काही सांगू नकोस, यांच्या मनात कोणीतरी असतंच आणि त्याच्यासाठी हे सगळं चाललेलं असतं. यालाच म्हणतात सिक्रेट लव. आणि हे ऐकून आर्यन पुन्हा थोडा शॉक झाला आणि म्हणाला, secret love? That's very interesting. मग इतक्यात स्वीटीला शुद्ध आली आणि डॉक्टर म्हणाले, आता कसं वाटतंय? स्वीटीने हळूच डोळे उघडले आणि एक क्षण डॉक्टरांच्या त्या रूममध्ये सगळीकडे पाहिलं आणि तिची नजर आता आर्यनवर गेली आणि तिने पुन्हा नाराज होऊन तिचे डोळे फिरवले आणि ती उठायला लागली. इतक्यात तिचा तोल जाऊ लागला तसा आर्यन पळतच गेला आणि त्याने तिला सावरलं. आर्यनचे दोन्ही हात तिच्या खांद्यावर होते आणि तिने एक क्षण त्या दोन्ही हातांकडे पाहिलं आणि आताही तिचा राग गेला नव्हता. ती त्याचे हात झटकणारच होती, पण आता समोर डॉक्टर होते म्हणून ती गप्प बसली. डॉक्टर म्हणाले, Are you okay miss Subedar? तुम्ही सकाळपासून काहीही खाल्लं नाही बरोबर? अगदी पाण्याचा थेंबही घेतला नाही तुम्ही सकाळपासून. आणि आता काय बोलावं हे स्वीटीला समजेना. ती गप्प बसली.
आणि डॉक्टर हसून म्हणाले, म्हणजे माझा अंदाज खरा होता, तुम्ही सुद्धा कडक उपवास केला आहे. आणि स्वीटी आता थोडीशी संकोचली आणि तिच्या संकोचनावरून आता आर्यनला हे कन्फर्म झालं की तिने नक्की उपवास पकडला होता. पण कोणासाठी करत आहे ही इतकं स्वतःच्या शरीराला त्रास देऊन, हे त्याला नाही कळलं. डॉक्टर म्हणाले, आपण तुम्हाला एक सलाईन लावायची का? आर्यन म्हणाला हो. आणि स्वीटी म्हणाली, नको डॉक्टर, मी घरी जाईन. डॉक्टर म्हणाले ओके, आणि सगळ्यात आधी तुम्ही जेवण करा आणि आता कोकोनट वॉटरसुद्धा प्या. यंग मॅन टेक केअर, असं म्हणून त्यांनी आर्यनला पाठीवर थाप टाकून सांगितलं. आणि आर्यन तिला घेऊन बाहेर आला आणि बाहेर येताच स्वीटीने त्याचे हात झटकले आणि गिरीशला म्हणाली, गिरीश अंकल, तुमच्याकडे फोन आहे का? माझ्या ड्रायव्हरला फोन लावा प्लीज आणि त्यांना इथे बोलवून घ्या. आर्यन म्हणाला, अगं काय गरज आहे, ही गाडी आहे ना, आणि मी सुद्धा घरीच येणार आहे, चल बस आत. आणि स्वीटी काहीच न बोलता फक्त गप्प बसली. आणि आर्यन म्हणाला, गिरीश अंकल फोन लावू नका, ती याच गाडीने घरी येईल. मग गिरीशने फोन खाली ठेवला आणि स्वीटी म्हणाली, गिरीश अंकल तुम्ही फोन लावा. मग पुन्हा गिरीशने फोन हातात घेतला. आता आर्यन आणखी थोडा आवाज वाढवून स्वीटीकडे बघून म्हणाला, गिरीश अंकल फोन लावू नका, मी सांगतोय ना. आणि स्वीटीसुद्धा त्याच्याकडे बघून चिडून म्हणाली, तू कोण आहेस रे त्यांना सांगणारा, अंकल फोन लावा. आणि आता बराच वेळ असंच चाललं, फोन लावा फोन ठेवा, फोन लावा फोन ठेवा. आणि गिरीश वैतागला आणि त्याची पुन्हा या छोट्या वाघ आणि वाघिणीच्या मध्ये चटणी व्हायला लागली. आणि फायनली जिद्दी हट्टी स्वीटी म्हणाली, ओके मी निघाले चालत, तू ये तुझ्या कारने. आणि आर्यन डोळे फिरवून म्हणाला, ओह what a girl, इतकं कोणी हट्टी कसं असू शकतं. मग तोच ओरडून म्हणाला, ओके ओके थांब आता, नाहीतर पुन्हा चक्कर येऊन पडशील. गिरीश अंकल फोन लावा. आणि गिरीशने तिच्या ड्रायव्हरला फोन लावला तर तो घरी गेला होता, कारण आर्यननं त्याला घरी जायला सांगितलं होतं तिची बॅग घेऊन. गिरीश म्हणाला, मॅडम ते घरी गेले आहेत. आणि स्वीटी म्हणाली, त्यांना इथला पत्ता मेसेज करा आणि परत या म्हणावं. गिरीश म्हणाला ओके. आता आर्यनला तिचं वागणं समजतच नव्हतं, ती का अशी इतकी त्याच्यासोबत रूढ वागत होती त्याला कळेना. इतक्यात आर्यनला रियाचा फोन आला आणि ती म्हणाली, आर्यन अरे ड्रायव्हर घरी आला आहे स्वीटीची गाडी घेऊन, तुम्ही दोघे कुठे आहात? आणि आर्यन खोटं बोलत म्हणाला, आत्तू आम्ही प्रॅक्टिसच करतोय ग अजून, येतोय थोडा वेळ लागेल. रिया म्हणाली, लवकर या, तुम्ही दोघेही जेवला नाहीत अजून. आर्यन म्हणाला ओके. मग तो स्वीटीला म्हणाला, हे बघ मिस सुभेदार, आतूचा वारंवार फोन येतोय. तिला मी काहीही सांगितलं नाही की तुला चक्कर आली आहे. तिला टेन्शन येईल म्हणून नाही सांगितलं. आणि हे काय नाटक आहे गं? मला डॉक्टरांनी सगळं सांगितलं आहे. इतका कडक उपवास कोणासाठी पकडलास तू? आणि हे घरी माहीत आहे का? तसं स्वीटी आता मनातून हादरली आणि म्हणाली, ओ नो, हे जर घरी कळलं तर नक्कीच मम्मी मला खोदून खोदून हजार प्रश्न विचारेल. आणि ती म्हणाली, हे बघ, हे खरं नाही, ते मला खेळून खेळून चक्कर आली. आर्यन म्हणाला, ओके, पण तू तर आत्ता खेळत होतीस, मग सकाळपासून काही खाल्लं पिल्लं का नाहीस? आणि कोण असं न खाता पिता प्रॅक्टिस करतं गं? तू नक्कीच काहीतरी लपवत आहेस माझ्यापासून. खरं काय ते सांग. आणि ती आता खूप घाबरत म्हणाली, ओ my God, आता थोडी जरी शंका आली ना तर हा सगळं शोधून काढेल. त्याला एक मिनिटही लागणार नाही माझ्या मनातलं ओळखायला. आणि मला आत्ताच याला सांगायचं नाही काहीच. काय वाटेल त्याला? तो माझ्यावर हसेल का? आणि हे फास्ट वगैरेचं कळल्यावर तर मला वेड्यातच काढेल तो. आणि ती म्हणाली, हे बघ, तू मम्मीला काहीही सांगायचं नाही, मला काहीही झालेलं नाही. आर्यन म्हणाला, नाही सांगणार, पण माझी एक कंडिशन आहे. तू आता चल ना घरी. का अशी हट्ट करतेस? आणि माझ्याशी तू का अशी वागतेस गं? मी तर तुला सकाळपासून बोललोही नाही, भेटलोही नाही. आणि स्वीटी तोंडात पुटपुटली, म्हणूनच मला तुझा राग आला आहे. माझ्याशी बोलला नाही आणि भेटलाही नाही आणि तिच्याकडे निघून गेला. आणि आर्यनने ते थोडंसं ऐकलं आणि म्हणाला, काय म्हणालीस? का राग आला आहे तुला माझा? आणि स्वीटी हाताची घडी घालून म्हणाली, काही नाही. आर्यन म्हणाला, मेरी माँ, आता तुझा राग हट्ट काय असेल ते सोड आणि चल घरी. डॉक्टरांनी तुला जेवायला सांगितलं आहे. स्वीटी म्हणाली, तू जा, मी माझ्या गाडीनंच येणार. आर्यन म्हणाला, तुझी गाडी येणार नाही, आता तुझं खूप झाले नाटकं, चल पटकन बस. माझ्यासोबत यायला तुला काय हरकत आहे गं? इथपर्यंत मीच तुला आणली ना उचलून आणि मीच तुला पाणी पाजलं, समजलं? आणि आता हे ऐकून ती थोडी थक्क झाली आणि म्हणाली, काय, तू मला पाणी पाजलं? आर्यन म्हणाला, मग दुसरं कोण पाजणार, मीच पाजणार ना. आणि आता जेवणही भरवू का तुला, म्हणजे तू खुश होशील? चल पटकन, तुला काही झालं तर तुझी आत्तू आणि तुझा मामा मला जिवंत नाही सोडणार. त्यांना असं वाटेल की मीच तुला प्रॅक्टिस करायला सांगितली इतकी जास्त, तेही छडी हातात घेऊन, आणि म्हणून तुला चक्कर आली. आणि चुकून तुला माझी लात लागली तरी तुझे मामा माझ्यावर खूप डेंजरस चिडले होते.
आता स्वीटी थोडी गालात हसली, पण त्याला दिसून नाही दिलं तिनं आणि म्हणाली, तू जा, मी येते. आर्यन म्हणाला, नाव इनफ, खूप झालं तुझं, कशी येत नाही तेच बघतो. असं म्हणून त्याने तिचा हात पकडला आणि तिला जबरदस्ती गाडीत बसवली आणि तो तिच्या शेजारी बसला आणि म्हणाला, गिरीश अंकल let's go. मग थोडं पुढे गेल्यावर आर्यननं गाडी थांबवली आणि नारळ पाणी घेतलं आणि तिला देत म्हणाला, घे पी. आणि ती म्हणाली, हे काय आणि तुला? आर्यन थोडं हसून म्हणाला, माननीय मिस सुभेदार, चक्कर तुम्हाला आली होती, मला नाही, घ्या प्या, घरी जाईपर्यंत तुम्हाला थोडी एनर्जी आली पाहिजे ना, नाहीतर पुन्हा इथेच माझ्या मांडीवर चक्कर येऊन पडाल. आणि आता ती फक्त हसली आणि थोडं पाणी पिलं आणि म्हणाली, आर्यन तू पण घे ना, आपण शेअर करू, मला संपणार नाही. तो नकोच म्हणाला. मग ती रुसून म्हणाली, मग मीही नाही पिणार. आणि आर्यन वैतागून म्हणाला, ओ my God, कहा फसा दिया या गर्ल पण ना, ओके दे. असं म्हणून त्यानं ते नारळ पाणी हातात घेतलं. आणि आता स्वीटीला वाटलं की तो तिच्या तोंडातला स्ट्रॉ तोंडात घालून पाणी पिल की काय, आणि तो पिल की नाही म्हणून ती त्याच्याकडे चोरून चोरून बघत होती. पण आर्यनने 2 सेकंद त्या स्ट्रॉकडे बघितलं आणि त्याच्यावरून हळूच त्याचा अंगठा फिरवला आणि गालात गोड हसला आणि मनातच म्हणाला, not now, आत्ताच नाही आर्यन.
जिथं स्वीटीचे ओठ टेकले होते तिथून.
मग त्यानं तो स्ट्रॉ बाहेर काढून तिच्या तोंडातली बाजू आतमध्ये टाकली आणि आतली बाजू बाहेर केली आणि पाणी पिऊ लागला. आणि त्यानं हळूच तिच्याकडे पाहिलं आणि तिने पुन्हा तिची नजर वळवली आणि त्यानं ती पुन्हा तिच्या हातात नारळ दिला आणि म्हणाला, आता तू संपव. मग ती तर तशीच त्याचा उष्टा स्ट्रॉ तोंडात घ्यायला लागली आणि इतक्यात तो म्हणाला, अगं ए, स्ट्रॉची बाजू बदल. तशी स्वीटी गडबडली आणि कशी तरीच हसली आणि म्हणाली, हो हो, मी विसरलेच. तरीही स्वीटी बदलतच नव्हती स्ट्रॉची बाजू लवकर. मग ती स्ट्रॉची बाजू बदलते की नाही हे आर्यन बघतच बसला आणि नाईलाजाने तिला ती बाजू बदलावी लागली. आणि इतक्यात त्याचा फोन वाजला आणि त्यानं फोन पाहिला तर परीचा फोन होता. आता स्वीटीनंही ते पाहिलं आणि तिला प्रचंड राग आला आणि तिने ते नारळ पाणी खिडकीतूनच बाहेर फेकून दिलं आणि आर्यनला खूप शॉक होऊन तिच्याकडे पाहिलं. आणि आता तरी कळेल का त्याला की ती का चिडत आहे हे पाहूया पुढच्या एपिसोडमध्ये. आणि आता story पळवायची की हळूहळू एन्जॉय करायची ते तुम्हीच सांगा. आणि आपल्या दुसऱ्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. Thank you.